जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चला उद्याची तयारी करूया. उद्या बुधवार, मार्केट किती वरती जाणार आणि कुठनं क्रॅश होणार, राईट, या सगळ्या गोष्टीचा मी इथे आन्सर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. समोर जाण्याआधी निफ्टी बँक निफ्टी दोघं पण डिस्कस करूया. समोर जाण्याआधी आपण काल जे लेवल्स डिस्कस केले होते, आजचा व्हिडिओ जो मी तुमच्या आज करता दिले होते त्याचा रिझल्ट काय आहे तुम्ही बघा. इथे जवळ ओपन झालेला आहे, वरती गेला, थोडा जर्क मारला आणि एक चांगला कमबॅक दिला, एक चांगला फॉल दिलेला आहे. नंतर मी तुम्हाला नेहमी सांगतो की क्लोजिंग वरती झोन मार्क करा. जर गॅप अप झाला तर इथे डिमांड झोन मार्क होतो. बघा टॅप झाला, 390 पॉइंट वरती गेलाय आपल्या झोनमध्ये. विचार करा मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ बरोबर ऐकत असेल तर तुम्ही हा झोन पकडलेला असेल नक्की. कॉमेंटमध्ये लिहा पकडला होता की नाही, राईट, विसरू नका. आता समोर काय होणार, थोडा मी 1 घंट्याच्या 2 घंट्याच्या चार्टवरती जातो आणि डिस्कस करतो. काल मी तुम्हाला सांगितलं होतं की वरती जाण्याचे चान्सेस जास्त आहे, इथे लोअर लोची प्रोसेस सुरू झाल्यासारखी वाटत आहे, 50-50 चान्सेस आहे. उद्या आपण कन्फर्म करू. तर हे ऑलमोस्ट लोअर लो झाल्यासारखं वाटत आहे इथे. इथून जर आपण कॅल्क्युलेट केलं तरी पण काय व्ह्यू असणार ते आपण सगळं इथे डिस्कस करूया. तर आता हा काय करू शकतो, जर डाऊन ट्रेंड कंटिन्यू करायचा आहे तर हा लोअर लो लोअर आहे कुठे ना कुठे बनवणार आणि अशा पद्धतीने खाली कंटिन्यू करणार. सो आता याचं उत्तर आपण खाली बघूया की कुठे लोअर लो बनू शकतो, कुठे आपल्याला बेस्ट झोन मिळत आहे. तर खालच्या टाइम फ्रेम मध्ये जाऊया. मला वाटतं की हा जो झोन आहे ना, इथनं हा निफ्टी खालच्या डायरेक्शननी वळू शकतो, जास्त चान्सेस आहे. नाहीतर मग वरती या कुठे पण जाऊन हा जर तुटला तर वरती हा कुठे पण जाऊन खाली पडू शकतो, इतकं लक्षात ठेवा, राईट. झोनची मी झोन्सचे व्हॅल्यू डिस्कस करतो, राईट. आणि जर हा तोडला 23,891 तर निफ्टी चांगला बुलिश होऊन जाणार, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. निफ्टी चांगलाच बुलिश होणार आहे जर हा तोडला तर. इफ्स अँड बट सगळं डिस्कस करावं लागतं. आता इथे मी तुमच्यासाठी झोन घेऊन आलेलो आहे, तुम्हाला डायरेक्शन समजलं असेल, नोट करा. पहिला सप्लाय झोन 22,700 वरती, स्टॉप लॉस 22,748, त्यावरती दुसरा सप्लाय झोन. कन्फर्मेशन घ्यायचं 1 मिनिट मध्ये. हे काय कन्फर्मेशन असतं की झोन चालणार आहे की नाही तुमच्या डायरेक्शननी ते बघायचं. तुम्ही कुठलं पण कन्फर्मेशन घ्या. तुम्हाला माझं कन्फर्मेशन पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकलेली आहे. 2 कन्फर्मेशन आतापर्यंत शेअर केलेले आहे, बाकीचे पण शेअर करणार, राईट. सो समजलं असेल. इथे सप्लाय झोन 22,912, स्टॉप लॉस 22,927. इथे पण तुम्हाला कन्फर्मेशन घ्यायचं आहे 1 मिनिट मध्ये जाऊन की खाली पडणार आहे की नाही आहे, राईट. Then वरचे झोन मी ऑलरेडी तुमच्यासोबत प्रिव्हियस व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले आहे. 23,188, स्टॉप लॉस 261, राईट. इथनं पण इथे पण जाऊ शकतो 23,306, 23,300 339, इथे 23,423, 460, राईट. सो हे झाले आपले supply zone. Gap up gap डाऊनला कसं इथे झोन मार्क करायचं ते मी समोर सांगतोच.
Then इथे ते तुमचं नेहमी लक्षात ठेवून घ्यायचं ते गॅप अप गॅप डाऊनचं, ठीक आहे. आणि कन्फर्मेशन घेऊन काम करायचं. आज मी व्यवस्थित सांगतो, 22,386, 22,312 डिमांड झोन आहे. इथे जर आला तर 1 मिनिटमध्ये कन्फर्मेशन घ्यायचं, वरती निघते की नाही आणि वरच्या डायरेक्शननी मगच एंट्री घ्यायची, राईट. हा, समोर जाण्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायचं विसरू नका, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. खूप टाइम लागतो मित्रांनो, म्हणून स्पीडनी सांगतो. तुम्ही जर व्हॅल्यू नोट नसेल केला तर व्हिडिओला बॅक करा, ठीक आहे. बँक निफ्टी पण डिस्कस करायचं आहे, कारण की इथे तुम्हाला हे समजवणं गरजेचं आहे, नाहीतर मी तुम्हाला माहिती आहे 4-5 मिनिटात व्हिडिओ संपवून टाकतो. 21,959 आणि 21,854 त्या खालचे झोन आपण ऑलरेडी कालच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केले आहे, तुम्ही लिहून घ्या. प्रिव्हियस व्हिडिओ आणि वीकली व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. तर हा डिमांड झोन आहे, राईट. पुल बॅक ट्रेड आहे, फ्युचरचा चार्ट आहे. आता इतकं तुम्हाला समजलेलं आहे कशावरती निफ्टीमध्ये काय आहे काय नाही. आता आपण बँक निफ्टीमध्ये वळूया. तो मी चार्ट ओपन करतो, तोपर्यंत तुम्ही टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये किंवा फर्स्ट कमेंटमध्ये असेल तर जॉईन करून घ्या. इथे पण बघा मित्रांनो, राईट, आपल्या या क्लोजिंग पर्यंत आला बघा आणि वरती गेला, किती बढिया. मी तुम्हाला ते सांगतो ना, गॅप अप गॅप डाऊन आजच्या व्हिडिओमध्ये पण सांगतो, ठीक आहे. एवढ्या मला शेअर करू द्या. आणि सप्लायची व्हॅल्यू हे ऑलरेडी कालच्या व्हिडिओमध्ये होती 51,452, 51,752 स्टॉप लॉस. मी झोन थोडा छोटा केलेला आहे इथे आज. वरच्या ते हा आधी ऑलरेडी आधीच्या व्हिडिओमध्ये आहे 52,797, 53,154. खाली इथे मी आणखी एक ऍड केलेला आहे डिमांड झोन, कन्फर्मेशन घ्यायचं आहे 50,228, 50,054 स्टॉप लॉस. नंतर खाली 49,835, 49,671 स्टॉप लॉस, 49,575 आणि 49,377 इथे हा झोन, ठीक आहे. इतकं झालं सगळं कन्फर्मेशन वगैरे घ्यायचं. जर गॅप अप ओपन झाला तर तुम्ही क्लोजिंग वरती काय करणार, डिमांड झोन मार्क करणार, म्हणजे असा झोन मार्क करणार क्लोजिंग वरती, राईट. तर इथनं आपण एक्सपेक्ट करतो की वरती जाणार आणि आपलं डायरेक्शन वरच्या साईडनीच आहे, कुठपर्यंत, इथपर्यंत. आणि निफ्टीमध्ये मी सांगितलं कुठून खाली पडणार, राईट. तर इथे आणि कन्फर्मेशन घेणार 1 मिनिटमध्ये, राईट. जर गॅप डाऊन झाला तर तुम्ही इथे सप्लाय झोन मार्क करणार अशा पद्धतीने आणि इथे तुम्ही कन्फर्मेशन घेणार खालच्या डायरेक्शनचं. सेम निफ्टीमध्ये अप्लिकेबल आहे. ऐकलं नसेल तर व्हिडिओला मागे करा, व्यवस्थित ऐका. मी प्रत्येक मॅक्झिमम व्हिडिओमध्ये शेअर करतो, कधी विसरून जातो, पण मी 2 दिवसाआड शेअर करतो गॅप अप गॅप डाऊन कसं डील करायचं. आशा करतो व्हिडिओ आवडलेला असेल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, सोबतच लाईक करायचं विसरू नका आणि मॅक्झिमम मराठी लोकांसोबत शेअर करा, कॉमेंट करायचं विसरू नका. मी विचारलेलं आहे की तुम्हाला या निफ्टी अँड बँक निफ्टी व्ह्यू मध्ये काय आणखी पाहिजे आहे जेणेकरून तुम्हाला तो व्यवस्थित समजेल, राईट. तर चला भेटूया उद्या आणि गुरुवारची तयारी करूया. Thank you everyone for watching.